मला मिळणारा पाठींबा पाहून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असं सांगत आमदार दिलीप मोहिते यांच्या टीकेला अक्षय जाधव यांनी प्रत्युत्तर दिलंय.
थोड्या वेळापूर्वी माध्यमांमधून मला समजलं की विद्यमान आमदार दिलीप मोहिते हे माझ्या नातेवाईकांवरती माझ्यावरती टीका टिप्पणी करत आहे. माझ्यावरती माझ्या नातेवाईकांवरती टीका टिप्पणी करून तालुक्याचे प्रश्न संपणार आहे का? त्यांनी त्यांची निष्क्रियता, त्यांनी न तीन तीन टर्म राहून त्यांनी न केलेली कामं झाकण्यासाठी दुसऱ्यावर टाकून काही कामं झाकली जात नाही. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो माध्यमांच्या माध्यमातून की मला जो तरुणाईचा पाठींबा भेटतोय, जे ज्येष्ठ लोकांचं प्रेम भेटते, माता भगिनींचं जे प्रेम भेटते, ते पाहून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली, लक्षात घ्या. आणि मला काय म्हणायचे, तालुक्यात एवढे प्रश्न पडलेले, चाकण तळेगाव रोडवरती हजारो लोक मृत्युमुखी पडतात, ते त्यांच्या नातेवाईकांना जाऊन भेटून बोला ना. माझ्या नातेवाईकांवरती बोलण्यापेक्षा तिकडे जाऊन भेटून बोला. सातगाव पठाराचा प्रश्न आहे, पुनर्वसनाचा प्रश्न आहे, आदिवासी भागाचा प्रश्न आहे. इथं ट्रॅफिकमध्ये तर मी स्वतः रोज गुंततोय, स्वतःचा रोजचा प्रश्न पडलाय, त्याच्यावरती आम्हाला आमचं दुःख माहिती आहे काय चाललंय. आणि तुम्ही जे नातेवाईकांवरती बोलताय तर सगळ्या तालुक्याला माहिती आहे कोणाचे नातेवाईक किती काम करतात MIDC. तालुक्यातल्या तरुणाईला पण आता कळून चुकलेलं आहे. आणि उगाच काहीतरी माध्यमांनी तुमच्याबद्दल स्तुती सुमन केले तर माध्यम चांगले, आणि थोडं काय सत्यता त्यांनी दाखवली तर माध्यम चुकीचे. असं काय चालणारं राजकारण हे बरोबर नाहीये. आम्ही तुमच्या वयाचा मान ठेवतो, तर तुम्ही पण थोडंसं तालुक्याची सुसंस्कृतपणा जपला पाहिजे असं आम्हाला कुठंतरी वाटतं. आणि विकासाचा अजेंडा घेऊन बोललं पाहिजे, माझं असं मत आहे. उगाच काहीतरी कोणावरती बोलून काय तालुक्याचं भलं होणार आहे का, प्रश्न सॉल्व्ह होणार आहे का, हे मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.